नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. श्री गणेशाय नमः. शिवलीला ऐकण्याची गोडी कशी असावी? मुंगीला गुळ आवडतो तशी. ती मेली तरी गुळाला सोडत नाही. शिवभजनाची प्रीती कशी असावी? माता पित्यांना आपल्या पुत्राबद्दल असते तशी. चुकलेल्या पुत्राच्या आगमनाची शुभवार्ता समजताच ते जसे प्रेमाने धावत जातात तसे शिवकीर्तन असेल तिथे आवडीने धावत जावे. शिवलीलांचे श्रवण म्हणजे अमृतवाणीच. त्या ती ऐकण्यासाठी हातातली सर्व कामे टाकून जावे. गावी गेलेल्या पतीचे पुष्कळ दिवसांनी खुशालीचे पत्र आले म्हणजे त्यातील मजकूर ऐकण्यासाठी पतिव्रता जशी आतुर होते तशीच आतुरता शिवकीर्तन ऐकताना असावी. निर्धनाला द्रव्यघट सापडला, जन्मांधाला दृष्टी आली वा तहानल्यास थंड पाणी मिळाले तसा आनंद तर त्याला जसा आनंद होतो तसा आनंद शिवकथा कीर्तन ऐकताना व्हावा. शिव शिवकथा सांगणारे वक्ते गुरूंसारखे असतात. त्यांना शिवस्वरूप मानून वंदन करावे. त्यांची आदराने पूजा करावी. शिवचरित्र कथा म्हणजे कामधेनूच्या आचळ आचळातील अमृतमय दुग्धधारा. त्या कर्णद्वारे प्राशन करावेत. वक्त्यांचा मान ठेवावा. त्यांना भलते सलते प्रश्न विचारून पाखंड मते मांडून वादविवाद करून अकारण त्रास देऊ नये. एखादी गोष्ट कळली नाही तर जिज्ञासापूर्तीसाठी पुन्हा विचारावी. ते जे सांगतील ते लक्षपूर्वक ऐकावे. त्यांनी जाणीवपूर्वक छळले तर हा तर मोठा दोषच आहे. तसे केल्याने मरणोत्तर पिशाच योनीत जावे लागते. मंदिरामध्ये देवमूर्ती आणि पुराणकथा सांगणारे पुराणिक यांच्याशिवाय अन्य कोणालाही नमस्कार करू नये. कथा श्रवण चालू असताना जो गर्वाने मध्येच उठून जातो तो अल्पायुषी होतो. त्याला प्रपंचात अनेक संकटे भोगावी लागतात. कट कारस्थाने करणारा, कपटी, धूर्त, पापी, दुष्ट अशा मनुष्याला मुख्य श्रोता करू नये. श्रवण आस्थेने करावे. श्रवण करताना मनात कुतर्क असल्यास श्रवण व्यर्थ जाते. कथा निरूपण चालू असताना रसभंग करू नये. त्या दोषामुळे मरणोत्तर नरक यातना भोगाव्या लागतात. कथा चालू असताना अन्य काही बोलूच नये. मन एकाग्र करून ऐकावे म्हणजे श्रवणाचे उत्तम फल मिळते. वक्त्यांची पूजा करावी. वस्त्रे, अलंकार व दक्षिणा देऊन त्यांचा सन्मान करावा. त्यांना धन दिल्याने आपले धन वाढते. त्यांना रत्न दिल्याने आपले डोळे तेजस्वी होतात. त्यांना अलंकार दिल्याने आपली प्रतीक्षा प्रतिष्ठा वाढते. त्यांची षोडशोपचार पूजा केल्याने शिवजी प्रसन्न होतात. आपण त्यांना जे अर्पण करतो त्या सर्व गोष्टी आपल्याला अनेक पटीने मिळत असतात. त्यांना उदार हस्ते देणाऱ्या श्रोत्याला कधीही दारिद्र्य येत नाही. त्याला शिवपद प्राप्त होते. शिवकथा श्रवणाने तो निष्पाप होतो. म मनामध्ये मनामध्ये अहंता धरून वक्त्यांपेक्षा उंच जागेवर बसू नये. त्या दोषामुळे कावळ्याचा जन्म येतो. जे वीरासन घालून श्रवणास बसतात त्यांना वृक्षाचा जन्म येतो. जे पाय पसरून श्रवणास बसतात त्यांना यमराज काठीने झोडपतात. जे विनंती करूनही ऐकत नाही, बळेच झेंडा घालून बसतात त्यांना यमदूत नरकात टाकतात. जे कथा कीर्तन ऐकताना झोपतात त्यांना अजगराचा जन्म येतो. जे पुराणिकांना नमस्कार केल्याशिवाय बसतात ते कळकाचे झाड होतात. जे कथा ऐकताना अन्य गोष्टी बोलतात ते बेडूक होतात. जे कथा ऐकताना प्रसंगाला अनुसरून आनंदाने टाळ्या वाजवत नाहीत ते प्रपंचात दुःखच भोगतात. जे शिवकीर्तनाला महत्त्व देत नाहीत ते कुत्र्याच्या जन्माला जातात. जे शिवकीर्तनाविषयी उद्धट वचने बोलतात ते सरड्याच्या जन्माला जातात. जे शिवकीर्तन आदराने श्रवण करत नाहीत त्यांना डुकराचा जन्म मिळतो. जे शिव शिवचरित्राची निंदा व टवाळी करतात ते लांडगे होतात. वक्त्यांना आसन देणारा शिवसान्निध्य प्राप्त करतो. त्यांना वस्त्रे देणाऱ्यास अन्नाची कमतरता पडत नाही. पुराणकथांचे श्रवण केल्याने अंगी भक्ती आणि वैराग्य मानते. श्रोतेहो, दक्षिणेकडे बाकल नावाचे एक गलिच्छ गाव होते. तेथील सर्वच लोक अनाचारी, व्यभिचारी, नीतिमत्तेची चाड नसलेले व धर्मबाह्य आचरण करणारे होते. चोऱ्या करणे, चहाड्या करणे, दारू पिणे, वाटमाऱ्या करणे, दुराचार करणे, मातापित्यांचा द्रोह करणे हा तेथील नित्याचा व्यवहार होता. म्हणून ते सर्वच अपवित्र होते. तिथे जप, तप, अग्निहोत्र, वेद, शास्त्र, पुराणे या गोष्टीच नव्हत्या. त्या गावात विदुर नावाचे एक कामलोलुप ब्राह्मण राहत असत. ते नेहमी वेश्यागमन करायचे. बहुला ह्या त्यांच्या पत्नी. त्याही व्यभिचारिणी होत्या. एके दिवशी त्या आपल्या जाराशी एकांतात रममाण झाल्या असताना विदुरांनी त्यांना पकडले. जार पळून गेला. विदुरांनी त्यांना पुष्कळ मारले. लाथाबुक्क्यांनी कुतवले. तेव्हा त्याही संतापल्या. नवऱ्याला म्हणाल्या, मला कशाला मारता? तुम्ही वेश्येकडे जाता, मग मी जारकर्म केले म्हणून काय बिघडले? ते म्हणाले, या जारकर्मातून तुम्ही बरेच धन मिळवले आहे, ते मला सर्व देऊन टाका, अन्यथा तुमची धडगत नाही. त्या म्हणाल्या, माझ्याकडे द्रव्यच नाही, मग तुम्हाला कुठून देऊ? ते ऐकताच त्यांचा पारा चढला. त्यांनी आणखी मारझोड केली. त्यांच्या अंगावरचे सर्व दागिने काढून घेतले. घरातले सर्व द्रव्यही घेतले आणि ती सर्व संपत्ती त्यांच्या आवडत्या वेश्येला दिली. ती संपत्ती तिने आपल्या प्रियकराला दिली. विदुर आणि बहुला यांचे जीवन पापकर्म करण्यातच व्यतीत झाले. विदुरांच्या मृत्यूनंतर यमदूतांनी त्यांना कुंभीपाक नरकात घातले. तिथे त्यांचा अतोनात छळ केला. त्यानंतर त्यांना पिशाच योनीत टाकले. ते विंध्य पर्वताच्या दऱ्याखोऱ्यांमध्ये संचार करू लागले. विदुरांचे पिशाच रूप फारच भयंकर होते. त्यांचे अंग शेंदूर फासल्याप्रमाणे लाल होते. ते गलित कुष्ठाने पार नासून गेले होते आणि त्यातून रक्त व पू वाहत असे.
इथेही त्यांच्या यातनांना अंत नव्हता. त्यांना काटेरी वनात राहावे लागत होते. त्यांना खायला प्यायला मिळत नव्हते. ते तहानभुकेने व्याकुळ होऊन अरण्यातून ओरडत फिरायचे. अंगाला आळेपिळे द्यायचे व स्वतःला झाडाच्या फांदीवर उलटे टांगून घ्यायचे. अशा प्रकारे ते आपल्या पापकर्माची फळे भोगत होती. बहुला विधवेचे आयुष्य कंठू लागले. त्यांना एक मुलगा होता, पण तो कोणापासून झाला हे त्यांनाच माहीत नव्हते. काही दिवस घरात राहिल्यावर त्या कंटाळल्या. पुढे शिवरात्रीचे पर्व आले. तेव्हा भगवान शंकराचे दर्शन घेण्यासाठी यात्रेकरू गोकर्ण क्षेत्रास निघाले. त्यांच्या हाती ध्वज आणि पताका होत्या. ते शिवनामाचा घोष करत होते आणि नानाविध वाद्यांच्या गजरात शिवजींचा जयजयकार करत ते शिवलीलांचे गायन करत आनंदाने पुढे जात होते. त्या सज्जन यात्रेकरूंना पाहून बहुलांना प्रसन्नता वाटली. आपल्या मुलाला बरोबर घेऊन त्यांनी त्यांच्यात सामील झाल्या. मंडळी गोकर्ण क्षेत्रास आली. लोकांबरोबर त्यांनीही स्नान केले. महाबळेश्वरांचे दर्शन घेतले. त्यानंतर त्या पुराण ऐकण्यास बसल्या. त्या निरूपणात पुराणिक बुवा यमदूत जारकर्म करणाऱ्या स्त्रियांना नरकात टाकून किती भयंकर यातना देतात हे वर्णन करून सांगत होते. ते ऐकून त्या घाबरल्या व आपली पापकर्मे आठवून पश्चात्तापाने रडू लागल्या. बहुलांची अवस्था बघून पुराणिकांना दया आली. त्यांनी त्यांची आस्थेने विचारपूस केली. त्यांचे सांत्वनपर मृदुभाष्य शब्द ऐकून त्यांना धीर आला. त्यांनी रडत रडत आपण केलेली सर्व पापकर्मे त्यांना कथन केली व म्हणाल्या, गुरुजी, अंतकाळी या दुष्कृत्यांबद्दल यातना ते दुःख मी कसे सहन करणार? ते माझ्या गळ्यात पाश घालून मला तापलेल्या शस्त्रांनी मारतील. माझी नाना प्रकारे विटंबना करतील. मला काटेरी वनातून हिंडवतील. मला बांधून नरकात उलटे टांगतील. मला तांब्याच्या तप्त भूमीवर लोळवतील. माझ्या पोटात तीक्ष्ण शस्त्र खुपसतील. मला मिरच्यांची धुरी देतील. मला जमिनीत गाडून तापवलेले तीक्ष्ण बाण मारतील. मला सुळावर चढवतील. माझ्या पायांमध्ये मोठाल्या शिळा बांधून भयंकर नरकात घालतील. त्यावेळी मी काय करू? सुटकेसाठी कोणाची प्रार्थना करू? या दुःखाच्या नुसत्या कल्पनेनेच माझ्या अंगाचा थरकाप होत होता. आता मला झोप येणार नाही. अन्नपाणी गोड लागणार नाही. मी कोणाच्या आश्रयास जाऊ? कोणाचे पाय धरू? त्यांना रडू आवरेना. त्यांनी पुराणिकांना हात जोडले व म्हणाल्या, तुम्ही मला गुरुस्थानी आहात. मला मार्ग दाखवा. माझा उद्धार करा. मी तुम्हाला शरण आहे. ते पुराणिक ज्ञानी होते. त्यांनी बहुलांना नमः शिवाय या मंत्राचा उपदेश केला. त्यांनी शिवमंदिरात शिवलीलामृत कथा सांगितली. तो सर्व ग्रंथ त्यांनी अत्यंत आदराने श्रवण केला. अन्य ग्रंथही ऐकले. या संसंगतीने त्या विरक्त झाल्या. त्यांचा मोह गेला. चित्तातील उद्वेग नष्ट झाला. नामस्मरण चालूच होते. त्याच्या प्रभावाने त्यांची सर्व पापे, त्यांचे सर्व दोष जळून गेले. आरशावरील धूळ नाहीशी झाली. लोखंडाला परीस्पर्श झाला.
काष्ठ अग्निरूप झाले, ओहळ गंगेला मिळाले. शिवनामाने बहुलांचे कार्य झाले. जप करणे, ज्ञान होणे, मन समग्र ध्यान, मग शिवस्वरूपाचे श्रवण, त्याचेच चिंतन, अहोरात्र त्याचाच ध्यास, त्याच्याच प्राप्तीची तळमळ. साधना मार्गातील या चढत्या पायऱ्यांची फलश्रुती म्हणजे साक्षात्कार. बहुला निर्दोष झाल्या. श्रवणभक्तीने पावन झाल्या. त्या अहोरात्र शिवकीर्तने करू लागल्या. मुक्त झाल्या. श्रवणभक्तीची थोरवी काय सांगावी. श्रवणाने महापातकी पावन होतात. श्रवणाने याच जन्मात मुक्ती मिळते. तीर्थयात्रा नकोत, अपार कष्ट नकोत, बस एकाग्रतेने श्रवण करावे. त्यानेच जन्माचे सार्थक होईल. ज्याला सत्संग व श्रवण घडत नाही त्यानेच तीर्थयात्रा करावी. श्रवण आदराने करावे, त्यात अहंकाराचा लवलेश नको. मग यम नियमादी अष्टांग योग, याग, व्रत, जप, तप असे कोणतेही सायास करावे लागत नाही. श्रवण हे चारही वर्णाश्रमांच्या लोकांना पावन करणारे आहे. श्रवणाने नवविधा भक्तीच हाती येते. बहुलांना सत्संगती आवडू लागली. गोकर्णी क्षेत्री राहून त्या अखंड गुरुसेवा करू लागल्या. त्यांनी जटा वाढविल्या, वल्कले धारण केली, मृगाजीन नेसू लागल्या. त्या नित्यनियमाने तीर्थस्नान करायच्या, सर्वांगी भस्म लावायच्या, रुद्राक्ष धारण करायच्या आणि महाबळेश्वरांचे दर्शन घ्यायच्या. आत्मजन, घरपरिवार या सर्व गोष्टींचा त्याग करून त्या गुरुसेवेत रममाण झाल्या. या साधनेने त्यांची त्रिदेहशुद्धी झाली. भगवान शंकर त्यांच्यावर प्रसन्न झाले. त्यांनी दिव्य विमान पाठवून त्यांना शिवलोकी नेले. बहुला एवढ्या पापिनी, पण शिवकृपेने तरून गेल्या. त्यांना उत्तम गती मिळाली. ते पाहून चौदा भुवनातील लोक थक्क झाले. शिवजींसमोर गेल्यावर बहुलांनी त्यांची स्तुती केली. देवी भवानींचीही स्तुती केली. त्यामुळे त्याही प्रसन्न झाल्या. त्यांनी बहुलांना वर मागण्यास सांगितले. तेव्हा त्या म्हणाल्या, माताजी, माझ्या पतींना अधोगती प्राप्त झाली असणार यात शंका नाही. पण सध्या ते कुठे आहेत, कोणत्या अवस्थेत आहे याविषयी मला काहीच माहीत नाही. म्हणून माझी तुमच्या चरणी अशी प्रार्थना आहे की तुम्ही त्यांनाही पावन करा, त्यांचा उद्धार करा, त्यांना येथे घेऊन या. तेव्हा देवी पार्वतींना पार्वतींनी दिव्य दृष्टीने पाहिले असता त्यांना बहुलांचे पापी पती विंध्याचलाच्या दऱ्याखोऱ्यांमध्ये पिशाच होऊन रडत भटकत असलेले दिसले. त्या म्हणाल्या, बहुला, तुमचे पती विंध्याचलावर पिशाच योनीत भयंकर दुःख भोगत आहे. या तुंबरांना बरोबर घेऊन त्यांच्याकडे जा. त्यांना शिवकथा ऐकवा, म्हणजे त्यांची सर्व पापे जळून ते निष्पाप होतील. मग त्यांना इथे घेऊन या. जगदंबांच्या आज्ञेनुसार बहुला विंध्य पर्वतावर गेल्या. तिथे आपले पती पिशाच रूपाने नग्न हिंडत असलेले पाहून त्यांना अतिशय वाईट वाटले. तुंबरांना त्यांना त्यांनी धरले. बलपूर्वक एका वृक्षाला बांधले. मग त्यांनी वीणा झंकारली आणि पिशाच झालेल्या विदुरांसमोर शिवलीलांचे मधुर गायन करू लागले. त्या प्रभावाने विदुरांना पूर्वस्मृती आली. ते मला सोडवा, मला सोडवा अशी विनंती करू लागले. तुंबरांना त्यांना मुक्त करताच त्यांनी त्यांचे पाय धरले व म्हणाले, तुम्ही धन्य आहात. तुम्ही माझ्यासारख्या पाप्याला पावन केलेत. आपला उद्धार केला म्हणून त्यांनी बहुलांची प्रशंसा केली. तुंबरांनी त्यांना नमः शिवाय या मंत्रा मंत्राचा उपदेश केला. त्या मंत्र जपाने त्यांचे स्वरूप पालटले. ते दिव्य रूप झाले. तेवढ्यात तिथे एक तेजस्वी विमान आले. त्यात बसून ते तिघेही शिवलोकी गेले. शिवगणांनी विदुरांना सन्मानाने शिवजींपुढे नेले. विदुर आणि बहुला यांनी त्यांना वंदन केले. तेव्हा मिठाने पाण्यात विरघळावे, कापराने ज्योतीत विलयास जावे, नादाने नभात विलीन व्हावे, गंगेने सागरात समाविष्ट व्हावे तशी ती उभयता शिवस्वरूपी एकरूप झाली. शिवमंत्र, शिवकथेचे श्रवण, शिवदीक्षा, रुद्राक्ष धारण व भस्मलेपन यांनी आजपर्यंत किती जीवांचा उद्धार झाला आहे हे सांगताच येत नाही. शिव महात्मा महात्म्य असे अगाध आहे. व्हिडिओ ऐकल्याबद्दल धन्यवाद. असेच नवीन नवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.